नमस्कार. पावसाळा सुरू झाला की आषाढात पंढरपूर वारीचा सोहळा सुरू होतो. वारी हे वारकऱ्यांचं व्रतच जणू. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या आध्यात्मिक, सांस्कृतिक लोकजीवनाचं वैभव आहे. आता काल देवशयनी आषाढी एकादशी झाली. आषाढी एकादशी झाल्यानंतर बारस सोडून विठ्ठलाचं मनोभावे दर्शन घेऊन वारकरी परतीच्या प्रवासाला निघतात. माझे आजोबा हबप मुरलीधर महाराज भैरट गेले 45 वर्षे ही वारी करतायत आणि त्यांचा एकंदरीत हा अनुभव कसा आहे आणि या प्रवासात मला काही त्यांना प्रश्न विचारायचे जे अगदी साधे सरळ आहेत की त्यांचे अनुभव काय आहेत, ते सकाळी किती वाजता उठतात, त्यांची दिनचर्या काय असते, त्यांचं जेवणाचं नियोजन कसं असतं, झोपेचं नियोजन कसं असतं, हे अगदी साधे सरळ प्रश्न जे तुम्हाला देखील पडले असतील ते मी आज यांना विचारणार आहे. तर सुरू करूयात. तर पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की आम्हाला जर पिकनिकला जायचं असेल, कुठे बाहेर स्टडी टूरला जायचं असेल, तर आम्ही तिथे आम्हाला काय काय गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या आम्ही सोबत घेतो. अगदी जेवणापासून तर सगळ्या गोष्टी, झोपेच्या वगैरे गोष्टी. तर तुम्ही वारीसाठी जाताय तर तुम्ही तुमच्या बॅगमध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी घेऊन जाता?
आम्ही पंढरपूरच्या वारीला जाण्यासाठी जवळजवळ एक महिना अगोदरच वेध लागतात. आणि ते वेध असे लागतात की आता पंढरपूरला जायचं आहे, मग पहिलं प्रथमतः वळकटी.
बरोबर. वळकटी.
त्या वळकटीत आपले 5-6 ड्रेस का तर मानं वगैरे करायला वेळ जातो, म्हणून आम्ही ते काय
म्हणजे रोज एक ड्रेस घालायचा, तो धुवायचा नाही.
हां, धुवायचं नाही, ते परत आपले वळकटीतच उशीसारखे ठेवायचे, म्हणजे उशी पण होते आणि धुण्याचा पण त्रास नाही.
बरोबर.
अशा प्रकारे आम्ही ते 5-6 ड्रेस दररोज त्याच्यात नेत असतो.
आणि खाण्यापिण्याच्या काही गोष्टी?
खाण्यापिण्याच्या काही घरून सुनबाई, पत्नी बरोबर.
तर यावेळेस तुम्ही काय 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 नेलं होतं सोबत?
आम्ही रवा लाडू बरोबर, मुलीने शेंगदाण्याची चिक्की दिली होती.
शेंगदाणा चिक्की वगैरे? अच्छा, आलेपाक वगैरे घशासाठी.
आलेपाक वगैरे ते पण काही बरोबर दिलं होतं. हां, आणि मला काय औषध गोळ्या वगैरे लागत नाही, कोणता आजार नाही, मी गोळ्या वगैरे काही ते बरोबर घेत नाहीच.
आता घेत नाही. यानंतरचा दुसरा प्रश्न मला विचारायचा आहे की तुमची दिनचर्या काय असते? सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत तुम्ही काय काय करता हे जाणून घ्यायला मी खूप उत्सुक आहे.
हो, अगदी अगदी बरोबर. तर सकाळी उठल्याबरोबर जवळजवळ आम्ही 3:30लाच उठतो.
3:30.
सकाळी 3:30ला.
म्हणजे तुम्ही अलार्म वगैरे लावता का?
काहीच नाही, सगळे जागे होतात 3:30ला. का?
तर पुढच्या टप्प्यावर जाण्यासाठी सर्व तंबू काढावे लागतात. जवळजवळ आमच्या दिंडीत 40 तंबू आहेत आणि ते 40 तंबूसाठी प्रत्येकजण आपापल्या वळकुटी बांधून त्या ट्रकमध्ये त्या वळकुट्या अगोदर तंबू आणि नंतर त्याच्यावर त्या वळकुट्या ठेवलेले जातात. मग ते 40 तंबू काढण्यासाठी बराच वेळ लागतो आणि ते 40 तंबू काढण्यासाठी आमच्या दिंडीने एक 17-18 लोक त्याच्यावर नेमलेले आहेत, म्हणजे रोजंदारीने.
अच्छा.
पण त्यांनी काय करायचं, पुढे जाऊन
नियोजन करायचं.
नियोजन त्या जागेचं, त्या जागेत आणि दरवर्षाची नेहमी जागा आहे, त्या 18 लोकांवर 4 लोक मार्गदर्शन करणार आहेत. मग ते कुठं तंबू ठोकायचा, कोणत्या जागेत ठोकायचा, ते अगदी नियोजनबद्ध आम्ही जाईपर्यंत ते अगदी त्या राहुट्या ठोकलेल्या असतात बरोबर जिथल्या तिथं.
केलेलं. आता तुम्ही म्हणला 3:30ला उठता.
हां,
उठल्यानंतर काय असतं तुमची दिनचर्या?
उठल्यानंतर पहिल्या प्रथम दंतमंजन, बाटलीतलं पाणी घ्यायचं, तोंड धुवायचं, बाटलीत पाणी आम्ही भरूनच ठेवतो रात्रीचं, आणि मग बाथरूमला जायचं. बाथरूम संडास आता शासनाने चांगल्या सुविधा केलेल्या आहेत, भरपूर संडास आहेत आणि त्या संडासमध्ये बाथरूमला जायचं. बाथरूमला आल्याच्यानंतर टँकर आहे दिंडीचा, त्या टँकरला 4 नळ आहेत, त्या नळाखाली जायचं, साबण न लावता हात अंग चोळून बाहेर यायचं, कपडे घालायचे, परत यायचं आणि हा वरच्यावर आंघोळ करायची.
म्हणजे वरच्यावर आंघोळ करायची. आणि सकाळी न्याहारी.
सकाळी निहारी, रात्रीच आम्ही त्या वळकटीत काही निहारीसाठी ठेवलेलं असतं, आपल्या शबनममध्ये एक पुडा बांधून घ्यायचा. शबनममध्ये टावेल, टोपी, टाळ आणि मधल्या विसाव्यावर थोडं खाण्यासाठी तो पदार्थ घरून दिलेला करून.
आता तुमचं सगळ्यांचं उरकून झालंय समजा, तर तुम्हाला कसं कळतं की आता सगळे मिळून एकत्र आपल्याला चालायला लागायचं?
हो हो, अगदी बरोबर. पालखी तळावर, त्या तळावरून पालखी निघत असते. त्या पालखी तळावर सर्व विनेकरी क्रमवार लागतात आणि त्याच्यात 5 झेंडेकरी, एक विनेकरी आणि नंतर पुढे जे दिंडीतले लोक आहेत पुढे बसलेले, मग आपली दिंडी किती आहे, 9 नंबर, मग ती 9 नंबर आल्याबरोबर आम्ही त्या दिंडीत प्रवेश करतो.
मध्ये आधी घुसायचं नाही.
नाही, आपली दिंडी आली की त्या दिंडीत समाविष्ट व्हायचं आणि त्या दिंडीत चालायचं.
मग त्या दिंडीत क्रमवार ओळीने भजनी मालिकेत जे धुरीणांनी अभंग लिहिलेले ते अभंग अगदी ओळीनेच, आधी मध्ये दुसरा तिसरा कोणता नाही, ठरलेले सर्व रोजच्या रोज. मग पहिल्या सुरुवातीपासून रूपपाता लोचनेपासून पहिली मालिका, दुसरी मालिका, तिसरी अशा सर्व मालिका झाल्याच्या नंतर मग रूपकात्मक काही अभंग आहेत, त्याच्यात वासुदेव, जोगी, आंधळे, पांगळे, नंतर गवळणी आणि मग दुपारचा विसावा येतो. त्या विसाव्यावर आमची पहिली ट्रक गेलेली असते. त्या ट्रकबरोबर एक टँकर आहे पाण्याचा. त्या ट्रकमध्ये आचारी त्याचा असिस्टंट बनवून ठेवतो.
दुपारचं जेवण बनवून ठेवतो.
त्याच्याबरोबर 6 महिला आहेत स्वयंपाकी. मग आजचा काय स्वयंपाक आहे त्याला अगोदरच
आता स्वयंपाक तुमच्या ताटात काय काय पदार्थ असतात?
जास्त करून वारकऱ्यांना ज्वारीची भाकरी प्रिय आहे. कधीतरी मग गोड मेनू गुलाबजाम, कधी बुंदी.
अच्छा. म्हणजे हे गोडाधोडाचे आधी ठरवलेले असतात.
ठरवलेले असतात. आता ह्या मुक्कामावर कोणता बुवा
बरोबर.
आटम आहे.
आता मला माहिती असल्याप्रमाणे 44 वर्ष तुम्हाला होत आहेत वारीत.
हो हो
तर सुरुवातीला तुम्ही सर्व्हिस करत होता, त्यावेळी तुम्ही नियोजन कसं करायचं?
हो. सर्व्हिसला होतो मी. आम्हाला वर्षाला 40 सुट्ट्या आहेत. त्या 40 पैकी मी राखून ठेवायचो सुट्ट्या, की जेणेकरून आपल्याला बिनपगारी रजा लागता कामा नये, म्हणून 20 तरी सुट्ट्या शिल्लक राहिल्या पाहिजे.
अच्छा.
मग त्या सुट्ट्या आम्हाला आमचे साहेब अगदी स्वखुशीने अवश्य तुम्ही जा आणि आमचाही निरोप पांडुरंगाला सांगा. आमचे साहेब आम्हाला असे सहकार्य करायचे.
आता तुम्ही वारीला जाताय, तर रोज तुम्ही इकडे घरी जे काय तुमचं कामकाज असेल किंवा घराची काळजी किंवा शेतात काही तुम्ही धान्य पेरलं असेल, याबाबतची चिंता तुम्हाला तिकडे गेल्यावर होती का, किंवा मग तुम्ही हा भरवसा विठ्ठलावर ठेवता का?
हो. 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 बहुतेक पावसाळ्याच्या सुरुवातीलाच पेरणी बहुतेक शेतकरी पेरणी करूनच जातात. आणि जर राहिली तर भाऊ म्हणा, मुलगा म्हणा, ती कामं उरकतात आणि आम्ही बिनधास्तपणे त्या वाटचालीला जात असतो. कुठलीच अडचण येत नाही, मागे काही राहत नाही. आपण उगाच आपल्यावर भार घेतो. तुकोबारायच म्हणतात, भार काहीच न घ्यावा, देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल आडवा तुका म्हणे आनंद. प्रत्येक जण म्हणत असतो माझ्याशिवाय काय होत नाही, मीच केलं पाहिजे. ह्या वृत्तीने जो राहिला तो दुःखी होतो. उलट माझ्याशिवाय सर्व कसं होईल ही आपण त्याची काही चिंता नाही. म्हणून नाही काही चिंता. तुची अमुचा माता पिता, बहीण बंधू आणि चुलता, अनेक गोता सर्व ठाई, म्हणून नाही काही चिंता.
अगदी यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला असं म्हणायचं आहे की स्वच्छता.
हो.
जिथे जिथे मंदिरं असतील किंवा भक्तीची स्थळं असतील तिथे खूप एकाच वेळी ज्यावेळेस जमाव येतो त्यावेळेस खूप केर कचरा किंवा अन्य इतर गोष्टी होतात. तर वारीमध्ये स्वच्छता कशी राखली जाते याबाबत काय सांगाल?
हो, अगदी बरोबर. फक्त परिणाम असा होतो, केळी वाटप करतात, मग केळी वाटप करताना तेवढी ती सालं पडली जातात, त्याचा प्रादुर्भाव भयंकर होतो.
हं, हं.
आणखी मोफत चहा वाटप करणारे त्याचे ग्लास आहेत ते खाली पडले जातात.
त्याचे ग्लास.
एकच गोष्ट चांगली होते, आज सगळे बाटलीने पाणी पितात, मग त्या मोकळ्या बाटल्या ज्या आहेत त्या पडतात, पण जे भंगार गोळा करणारे असतात त्यांच्या भल्या मोठ्या पिशव्या असतात, ते लगेच पाठोपाठ त्या बाटल्या त्या पिशव्यांनी भरून नेतात.
हं.
ती स्वच्छता आपोआपच मिटली जाते.
बरोबर. आता तुम्ही फरताळे दिंडी क्रमांक 9 मध्ये आहात. एकूण किती आहेत यामध्ये वारकरी?
यामध्ये जवळजवळ यंदाच्या वर्षी 600 लोक होते.
600. आता त्यातल्या महिला किती आणि पुरुष किती?
हां, जवळजवळ 50% महिला आहेत.
अच्छा, म्हणजे 50% महिला आहेत.
हो
मग असा प्रश्न उपस्थित होतो की वारीमध्ये महिलांना वेगळी अशी सुरक्षा काही दिली जाते का?
हो, अगदी वेगळी सुरक्षा काहीच नाही. एका टँकरवर 2 नळ, पुरुष एका बाजूला स्नान करतात, स्त्रिया एका बाजूला स्नान करतात. तिथं निशंक, अगदी कुठलीही मला शंका न येता प्रत्येकजण आपापली ती विधी उरकत असतो.
म्हणजे महिलांना वेगळी अशी काही सुरक्षा नाही, सगळ्यांना समान.
हां, सुरक्षा नाही, समान.
अच्छा. आता
अगदी तंबूत सुद्धा, त्या तंबूत स्त्रिया जर कमी असतील, सकाळी तंबू काढायचा असतो, स्त्रियांना काही तंबू काढता येत नाही, तर त्यांचेच भाऊ पतिराज असतील तर त्या तंबूत असतात, ते सकाळी तो तंबू काढतायत आणि घेऊन जातात. त्या महिलासुद्धा मग त्या खोट्या ठोकलेल्या असतात, त्या पण मदत करतात त्या ट्रकपर्यंत येईपर्यंत.
इतकी गर्दी असते तर हा एक प्रश्न मला विचारावासा वाटतो की चोऱ्या होतात का?
हो, पूर्वी व्हायच्या, आता थोडे प्रमाण कमी पडले.
हं.
बरड मुक्कामी तर हमखास होत होत्या. मग खिसा कापणे, स्त्रियांचं मंगळसूत्र नेणे.
अच्छा.
तर माझाच एक भाऊ
हं.
पोलीस मित्र आहे, तो पोलिसापेक्षाही तरबेज आहे. तो अगदी सावज बरोबर येतो, जसा वाघ दाबा धरतो हरणीवर झडप घालण्यासाठी, तसा एखाद्या स्त्रीचं जर मंगळसूत्र ओढत असेल, हा पटकेने जातो आणि त्याची कॉलर बरोबर पकडतो आणि पोलिसाच्या हवाले करतो.
अच्छा.
गुप्तहेर.
गुप्तहेर म्हणजे मित्र, पोलीस मित्र.
हं, हं. आता एकंदरीत
कारण मी प्रत्यक्ष पाहिले, तो माझा भाऊ असल्यामुळे तो मला तिथं भेटतो, त्याचा अनुभव आलेला आहे.
हां, तुम्हाला तो अनुभव आला. वारीच्या पहिल्या दिवसापासून ते आषाढीपर्यंत तुम्हाला असा एकदम आवडलेला सुखद क्षण कोणता?
सुखद अनुभव म्हणजे हाच की जीवनात आनंद, निर्विषय होणं, मागची कुठल्या प्रकारची चिंता न करणं आणि दिवसभर वाटचालीमुळं जी शारीरिक क्रिया होतात त्या शारीरिक क्रियेमुळं संध्याकाळी जेवल्याच्या नंतर 10 मिनिटात डोकं ठेवल्याच्या नंतर शांत झोप लागते, मधी जागच येत नाही.
आणि बरोबर 3:30ला सकाळी जाग येते.
3:30ला सर्व सकाळी जाग येते, मधी जाग नाही. नवे नवे कूस पण बदलायचं आठवण राहत नाही किंवा ह्या कूस वा ही तळमळ वगैरे अजिबात चिंता नाही. मग ती खाली जागा कशी खडबड येते.
हं.
रोज माणूस गादीवर झोपणारा तो सुद्धा तिथे जेजुरीच्या मुक्कामावर तर गुडघ्या इतका तरवट होता, त्या तरवटामध्ये तंबू ठोकले होते. मग ते तरवटावरच बिछाना टाकून सर्व आमचे वारकरी तिथं झोपले होते.
आता मला याच संदर्भात स्टेटसला, व्हिडिओजला मी पाहते की रिंगण हे खूप आकर्षक दिसतं त्या कॅमेरामधून.
हो.
रिंगण म्हणजे नक्की काय?
रिंगण म्हणजे गोल वर्तुळाकार.
हं, हं. आणि ते एकंदरीत प्रवासात कुठे-कुठे होतं?
हां, पहिला चांदोबाचा लिंब आहे. तरडगावावरून पुढे गेल्याच्या नंतर त्या चांदोबाच्या लिंबात उभं रिंगण आहे.
अच्छा.
उभं रिंगण म्हणजे जशी पंगत बसती तसंच लाईनने ओळी होत असतात. तर पालखी रथापासून तर 27व्या दिंडीपर्यंत पालखीच्या क्रमांकाच्या पुढे 1 2 3 4 5 6 असे 27 नंबर आहे. मग तो आसव, दोन आसव आहेत, एक तो घोडेस्वार बसलेला असतो आणि दुसऱ्या आसवावर माऊलीच्या पादुका आहेत. ते दोन्ही घोडे आसव अगदी जलद गतीने माऊलीच्या रथापर्यंत पळत येतात आणि परत पाठीमागे जातात. जोरात माऊली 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 टाळी होते आणि पुढच्या प्रवासाला आरती होऊन सुरुवात होते.
आणि गोल रिंगण?
गोल रिंगण सदाशिवनगरला आहे, माळशिरसच्या अलीकडे. त्या गोल रिंगणात जवळजवळ क्रिकेटचं मैदान जसं असतं त्याचप्रमाणे गोल येढा, तिथं फक्की वगैरे टाकलेली असती पुढच्या लोकांनी, आणि तो दोन्ही अस्व गोल फिरत असतात. मध्ये पालखी ठेवलेली जाते. सर्व झेंडेकरी लाईनने जाऊन पालखीला त्या झेंड्यानेच नमस्कार करीत असतात. असं फिरल्याच्या नंतर झेंडेकरी जातात आणि मग संपूर्ण गोलाकार जेवढ्या दिंडीचे पखवाज वादक आहेत ते पखवाज घेऊन उभे राहतात.
आता इथे एक असा प्रश्न माझा आहे, इतके लाखो भाविक, लाखो वारकरी एकत्रित रिंगणामध्ये येत आहेत, मग शिस्त कशी पाळली जाते?
शिस्त ही मिलिटरी सारखी शिस्त आहे. तिथं कोणी कुणाला सांगत नाही आणि सांगायची जरूर पडत नाही, असं उभं राहा तसं उभं राहा. प्रत्येक जणाला ते माहिती झालेलं असतं. प्रत्येक जण दिंडीकरी जो आहे तो आपापल्या जाग्यावर उभाच राहत असतो.
म्हणजे हे कसं शक्य होतं? आता चोपदार हे माहिती आहे.
हा, चोपदार मध्ये आहे, चोपदार दंड करतो उभा. म्हणजे आपोआप ज्याची त्याची जागा ज्याची ठरलेली आहे त्याप्रमाणे जो त्या जागेवर उभा राहतो. आणि सगळे गोलाकार ते टाळकरी आहेत, मग ते उडी असेल, खेळ असेल, ती कर
आता हे जे चोपदार आहेत ते संपूर्ण त्या प्रसंगाचे, त्या जे काही रिंगण असतं त्याचे ते मुख्य झाले.
हो.
हे चोपदार कसे नेमले जातात?
हे चोपदार हैबती बाबांनीच पूर्वी ती परंपरा लावलेली आहे. त्याचे जे वंशज आहेत तेच आज चोपदार ती परंपरा चालवत आहेत.
पुढे चालवत.
हां, ते दुसऱ्या कोणाला अधिकार नाही.
आता शेवटचा प्रश्न विचारते की एकंदरीत वारीच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही इतके रोज चालत असता, पाय तर दुखत नाहीच कोणत्याच वारकऱ्याचे, आणि चालल्यानंतर अगदी रात्री तुम्हाला झोपल्यानंतर लगेच हे केल्यानंतर लगेच झोप लागते, सकाळी तुम्ही 3:30ला लगेच उठता विदाऊट अलार्म, कोणी कोणाला उठवत नाही, काय नाही.
झोप लागते. हो. नाही, काय नाही.
हां, आणि मग हे सगळं झाल्यानंतर जेव्हा तुम्ही शेवटी कळस पाहता विठ्ठल मंदिराचा, त्यावेळेसचा काय अनुभव असतो?
हो. त्यावेळचा अनुभव, आजी संसार सुफळ झाला घे माये, देखिले पाय विठोबाचे, तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळू व्हावा पांडुरंग.
धन्यवाद.